प्रियंका इकडे चल, चल लवकर चल, गॅस चालू.
आ? आले गॅस. अहो गॅस चालू थांबा.
इथं नवऱ्याचा बर्थडे कळत नाही का तुला?
आले.
अजून विश केलं नाही काय नाही लका, अख्खा जगाने विश केलं मला.
तुम्हाला मेसेज कधीच केलंय माहितीये का?
आ
कधीच केलंय, तुम्ही बाहेर निघून गेला.
कधी कधी केलं मला तो विश?
व्हॉट्सअपला बघा.
व्हॉट्सअपला बघा, तसलं विश असतं काय?
मग काय निघून गेला बारा वाजले की घरात.
ती तसलं व्हॉट्सअपला बाहेरच्यांनी करायचं असतं विश.
स्टेटस ठेवलाय रात्री बारा वाजता.
किती शुभेच्छा आल्यात मला, ढीगभर शुभेच्छा आल्यात, आणि तू व्हॉट्सअपला करते काय?
मग तुम्ही का बाहेर निघून आला तिकडनं रात्री?
कधी?
मी वाट बघत होते, तुम्ही निघून आला, मी नाही आली बाहेर.
आज कस काय बर्थडे या?
आज एक तारीख आहे, एक जून तारीख आहे तुमचा बर्थडे, म्हणून हाय बर्थडे.
हे काय बर्थडे वय तवा? हे बर्थडे ही असला बर्थडे आहे का?
मग काय आहे?
ही ही एक जून असली ग्रामपंचायतची तारीख, ही असली कुत्र्याचं खळ, कोणाचं पण स्टेटस बघतोय त्याचं बर्थडेच आहे, बर्थडेच.
लय जणांचा बर्थडे तर लय जणांचा बर्थडे, तुमच्या मित्राचं पण आहे.
हा हे आपल्याला तर मित्रांनो हे सरळ सरळ मी ह्या तारखेला नकार देतोय. हे आपल्याला तारीखच मान्य नाही. पहिली गोष्ट म्हणजे तारीखच मान्य नाही मला. ही विषय मिटला. मग तुम्ही म्हणता तुझ्या बर्थडेचं, माझी मी तारीख बदलून घेतोय आज, आजच्या दिवशी मी तारीख बदलून घेतोय.
कशी बदलणार? होय भाऊजी, कशी
हा
कारण करणार कुठं जलमलाय कुठं तू?
बदलणार तारीख?
हा मला सुद्धा मला शंका यायला लागली मी कुठं जन्मलो.
कर कुठं जलमलाय तू? हवेत हवेत नाही पाहिजे
आत्याला विचारा की.
हा
ते एन्क्वायरी चालू कर, तिथं तुझी तारीख घेऊन
नाही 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 माझी मला डाऊट यायला लागला त्याच्या आईला. मला आई बापाने दत्तक घेतला का आश्रमातनं उचलून आणला म्हणून एक तारीख दिली का कुठल्या शिष्य शिक्षकाने काय म्हणतात दत्तक घेते ती आश्रमातनं कुठं तुडी फिडीतनं ऊस तुडीतनं आणला काय उचलून मला.
अहो कसं काय तुम्ही बोलताय?
अरे मग काय तारीख ही असते का असली
ज्यांना तारीख माहिती सरकारी तारीख द्या, ज्याला त्याला सगळे एक तारीख
सरकारी तारीख आहे?
गुरुजीने सेटिंग लावायची सगळी.
देतात.
हा का ग्रामपंचायतचं आहे तिकडं काय त्याच्या आईला ही ग्रामपंचायत तारीख बरं असल्या तारखेत मी गवलो, डुप्लिकेट तारीख आहे ही एक जून.
खरे खरे माहित असेल की आत्यांना.
हा आता पांड्याची वेगळी, ताईची वेगळी,
अहो भाऊजींचा आता चार तारखेला आहे की दोन तीन दिवसांनी.
माझीच काय एक जून.
विचारा आत्यांना.
आई आईला फोन लाव.
ताईंचा पण ह्या पाच सहा दिवसात आहे केशव भाऊजींचा माझा.
आर मग त्यांच्या वेगळ्या वेगळ्या तारखा आहेत. ही काय असलं तुला सांगतो, लाईनीने झालेत. माझं झालं की ते राधून राधू झालं की चुलत बावन हिन तीन तुम्हाला लेकरन फिकरन पांडून समध्यांचं बड्डे.
वहिनी लय आलंय बाहेर
हा
ते लय
लय
आणि तू काय मला कसं विश केलं? इकडे इथं विश विश करून दाखव इथं चल.
तुम्ही आलता बाहेर मग केलं का?
हवा
आणि मित्रांनो ही तारीख मला मान्य नाही.
तारीखच आपल्याला मान्य नाही तर मी माझा बर्थडे आज करत नाही, मला करायचा पण नाही. मला माझी मला लाज वाटायला लागली माझा बर्थडे येते.
नमस्कार, बारामती.
का मी व्हॉट्सअपला गेलो सकाळी, म्हणलं चला आयला लय टेटस दिसलं, म्हणलं माझं ठेवलं काय जीवाला नटलो, बघतोय
संध्याकाळी चार पाच वाजता फोन करा तुम्हाला. हो, करतो.
मी ठेवला पहिल्यांदा रात्री तुमचा.
लका म्हणलं माझा बर्थडे दिसा नाही, तर अजून कोणाच तरी एक जणाचा दिसतोय लका.
नको म्हणला होता तुम्ही.
आयला त्याचं माझं किती नशीब आहे, एक जूनला जन्मलो आम्ही. परत पुन्हा टेटस बघतोय, परत तिसऱ्याचा बर्थडे. आईला म्हणलं त्याचा पण दिसतोय, बरं झालं तिसरा चौथा पाचवा.
तेल लय वितळलं ह्याचं जरा.
शंभर शंभर असतात का टेटस?
हा?
शंभर शंभर टेटस एवढं.
लय केलं
आजाचा बर्थडे, मामाचा बर्थडे, काकूचा बर्थडे, दादाचा बर्थडे, हां आजोबाचा बर्थडे, ते मित्राचा बर्थडे, मैत्रिणीचा बर्थडे, मामीचा बर्थडे, चुलत्याचा बर्थडे, मग आजीचा बर्थडे.
पावसाळा नाही केलं.
अल्ला का ठेवलं का नाही कोण? सरसकटच समधी गिरणात घेऊन हे केल्याने काढले ती.
जून महिना सगळा बड्डेचाच आहे.
हे आपल्या आपल्याला ही मान्य नाही तारीख.
आजचा दिवस तर खरा लय जणांचा आहे.
आणि आपण तुम्हाला सांगतो मित्रांनो, ह्या तारखेला मान देत नाही. मला माहीत नव्हतं हे असलं असते म्हणून, तर मी ही तारीख बदलून घेत आहे. आणि माझा बर्थडे मी हे असल्या कुत्र्याच्या खाळ्यात आपल्याला नको. खरं खरं सांगतोय, मला ही तारीख मान्य नाही बर्थडेची. एक जून डुप्लिकेट तारीख आहे, सरळ सरळ सांगतो. हा हे असलं असतं का एका दिवशी काय त्याच्या यायला सकाळ का थंडीचा दिवस होतं फितं काय एवढं? होय रे तात्या, तुझ्या कोणाकोणाचा बर्थडे रे?
पाच मामाचा बर्थडे एका दिवशी.
पाच मामाचा, या सखी चार.
सख्खे त्यात सख्खे चार आहेत हा.
हा सखी चार. आणि आता या आईला एकदा तुला सांगतो, ती चार रेषा आलत्या का तसल्या डिग्री?
बोलेल.
बाय.
हा एकदा चा चौघा चौघांचं ही भाऊ भाऊ चौघ चौघ भाऊ भाऊ जुळे जुळे झालेले बघितल्यात का? एक तारीख दिली. माझी मला लाज वाटायला लागली. मी तुम्हाला सांगतो मूड हा समजा झाला, मग समधी विश करते ती नकोच. पण माझी मी माझी मी तारीख
वहिनी, चपात्या आहेत का हो?
करावं लागल.
तारीख बदलून घेतोय.
रातच्या असले तरी द्या हो का, लय आजारीच पडले.
मी तारीख बदलून घेतोय आणि माझा बर्थडे कधी ती मी तुम्हाला
एवढं तेल
हा, लय तेल या, सगळं तेलच ह्यात.
नंतर सांगेन. कधी?
हो का, आजारी पडते ना.
उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगतो माझा बर्थडे कधी, त्या तारखेला मला विश करा मित्रांनो तुम्ही.
तुम्ही सुद्धा खाऊ नका, का तर हे आजारी पडल्यावर ते अंगलं दुखत सगळं.
मी माझी तारीख बदलून घेतोय माझ्या बर्थडे आपल्याला मान्यच नाही. आपण बर्थडे पण करणार नाही. मी तर काहीच तयारी करत नसतोय.
त्यात सोडा टाकलाय, सोडा टाकलाय ना.
कपडे नाही ना, केक नाही, फेक नाही, काय नाही, काय नको मला. आपल्याला मान्यच नाही असलं. हे असलं तारीख फिरीख आपल्याला पसंत नाही. ज्या लय मला शुभेच्छा आल्या सकाळ धरणं. इंस्टाग्रामला तेवढ्याच आल्यात, फेसबुकला तेवढ्यात आल्यात, मेसेंजरला तेवढ्याच आल्यात, व्हॉट्सअपला कमेंटमध्ये तेवढ्यात आल्यात.
रात्री जेवला चपात्या
लय जणांना रातच्या धरणं रिप्लाय देतोय. तर ज्यांनी ज्यांनी मला शुभेच्छा विश केलं त्यांना अगदी मनापासून धन्यवाद, आभार मानतो तुमचं. पण मित्रांनो पुन्हा एकदा तुम्हाला माझा आभार मानायचा. कधी माझी तारीख मी स्वतः काढणार आहे.
बामणा केला.
नाही माझं मी ठरवतो की माझी तारीख, आणि तीच कायमची, तीच माझा बड्डे होणार. एक जूनला माझा बड्डे नाही.
नाही म्हणजे नाही, नो.
शिळे नाही.
काहीतरीच उग.
मी ठेवलं होतं पण
आणि ह्याने काय केलंय जेवायला? काय केलंय ग तो?
अहो पुऱ्या केलं पण ते तेल कसं नितळलं,
नुसतं तेल आहे हो.
हो, पिवळा बटाटा पुऱ्या
तेल नितळलं तरी पण लय तेल आहे, कसं काय काय माहित.
आजार पडले तुम्ही सगळेच.
असलं केलंय.
उगाच तेल.
ए अरे चरबी ती चांगली तेल आणि खातू.
नो.
नो मसाले दूध केलंय. प्रियंका त्याला मसाले दूध दे. आणि तात्या आलाय बघितलं का? आणि लय मित्रांचं पण कॉल फील आला.
थांबा भाऊजी, भाकर करते, थांबा भाकर करते, थांबा.
आता दिल्या ते वीस माझी ठेवलं टेटसला टाकलं इकडं.
करा, पण तुम्ही होणार आहे,
हा
पण मला काय आज माझी तारीख काय मान्य नाही.
तुम्हीच होणार आहे.
मी आई बापा संग भांडणं करायला बसलोय. ही तारीख कसं काय तुम्ही मला दिली? काय नक्की काय भानगड आहे? आईला कॉल लावू का? एक जूनलाच बरं माझी दिली. लका माझा बर्थडे ही माझ्या जीवाला नटाय पाहिजे. लका ह्या चाळीने लाईनीनेच बर्थडे समध्यांचं. त्या गल्लीत बर्थडे, ह्या गल्लीत बर्थडे, त्याचा बर्थडे, ह्याचा बर्थडे. आमचं कौतिक कोण करणार मग? जे त्याचं जे त्याला पडलेलं असणार. आमचं आहे का कोण करणार का कौतिक? होय रे, बरोबर ना?
बरोबर आहे.
म्हणून ती काय आपल्याला मान्य नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, माझी मी तारीख बदलून घेतोय आणि त्या दिवशी माझा बर्थडे होणार आहे. तर त्या दिवशी मला सर्वांनी विश करावे. तर ठीक आहे. तर इथं स्वीटी, शंभू, आय आपा समधी इथंच आहेत. तर आज दाजीन ताई पण येणार आहेत. पण त्यांना पण मी सांगणार माझा बर्थडे करायचा नाही, माझी तारीख मी बदलून घेणार आहे. असल्या खळ्यात मला सापडायचं नाही, मला नको पण आहे. माझी मला डाऊट येतं त्याच्या आईला कधी कधी काय बरं ठीक आहे. चला मित्रांनो, तर माझी तारीख किती असेल बर्थडेची माझं मी तुम्हाला सांगतो.
होय हो. भाकर करू का तुम्हाला पण?
आ हा कर, बाजरीची भाकर कर. चला, आणि ज्यांचा ज्यांचा आज बर्थडे त्यांना सुद्धा माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धरा दूध प्यायला तुम्हाला मसाले दूध.
आणि इकडं इकडं
या इकडं.
अशी बायको बोलवती माझी, मजाला येते.
दूध धरा प्यायला.
थोडं कौतिक केलं ना तुझं? कुठे या केलंय का दाखव.
हे काय आहे?
हा केलंय केलंय मसाले दूध.
मला म्हणता विश नाही केलं, मीच तुमचा पहिल्यांदा स्टेटस ठेवला, माहिती आहे का तुम्हाला? आणखीन एकदा हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
हा रात्री बारा वाजता टाकला आणि हिने मेसेज मेसेज टाकला होता मला, विसरून गेलो तुम्ही.
माहिती तरी का हो तुम्हाला?
टाकला होता टाकला होता होय म्हणलं की आता अजून एकदा तुला टाकायचा आहे. मी आता तारीख काढतोय बसून. माझी तारीख बघा किती असेल ती बड्डेची, आता मी काढतो. तर चला.